नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर भाजी पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर कुठलाही पदार्थ आधी डोळ्याने खाल्ला जातो असं म्हणतात. तर त्यानुसारच आज मी आलू मटर बनवणार होती. त्यासाठी मी कढईत तेल घालून घेतलं. त्यानंतर इथे बटाटे कट करून घेतले होते. वाटाणे होते ते फ्रोझन, म्हणजे 8 दिवसापूर्वीचेच फ्रीजमध्ये होते. त्यानंतर टमाटा मी ग्राइंड करून घेतला मिक्सरमधून. त्यामध्ये थोडेसे कोथिंबिरीच्या काड्या घातलेल्या होत्या, छान चव येते भाजीला. आणि कांदा कट करून घेतले होतं, 2 मोठे कांदे घेतले होते, ते छान असे बारीक कट करून घेतलेले होते. आणि ती चटणी होती, त्यात मी थोडं खोबरं, थोडे 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाणे, आलं, लसूण आणि लाल तिखट अशी मी मिक्सरमधून बारीक करून घेतली होती. खोबरं, शेंगदाणे, आलं, लसूण आणि लाल तिखट अशी चटणी बनवून घेतलेली होती. तर आता फोडणी देत होती. फोडणीमध्ये मी तेजपत्ता घातला, धनेजिरे पूड घातली, त्यानंतर जिरं मोहरी घातली आणि मग त्यानंतर छान असा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते आणि ते मी इथे घातलेले होते. मग कांदा थोडा ट्रान्सपरंट होत आला की मग त्यात घातलं मी टोमॅटोची पेस्ट, जी की थोडेसे त्यात कोथिंबिरीच्या काड्याही घेतल्या होत्या ग्राइंड करताना, छान चव येते. आणि ही होती लाल चटणी, ज्यात मी थोडंसं खोबरं, थोडेसे 2-3 टेबलस्पून शेंगदाणे आणि आलं लसूण अशा पद्धतीने ती वाटली होती. आणि मग त्यानंतर थोडासा मसाला घातला आणि थोडी हळद घातली. हळदीने पण कलर छान येतो भाजीला. तर छान असा मसाला परतून घेतला तेल सुटेपर्यंत. बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं होतं आणि जास्तही नाही कमीही नाही, अगदी परफेक्ट असं तेल होतं भाजीला. बघू शकताय मस्त दिसत होतं अगदीच. तर अशा पद्धतीने मग मसाला छान असा भाजला. त्यात मग मी आधी बटाटा घातला. बटाटा अर्धवट शिजवून घेतला, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो आणि ताजे वाटाणे होते ते फ्रोझन असल्यामुळे थोडेसे मऊच होते, तर मग त्यामुळे ते नंतर शिजवायला घालणार होती. मग आधी बटाटे थोडे एक 10 मिनटं शिजवून घेतले. आणि भाजीला मी मात्र गरम पाणीच वापरते, जेणेकरून भाजीची चव खूप छान राहते. इथेही मटार मी नॉर्मल होण्यासाठी ठेवले होते, कारण ते फ्रीजमध्ये होते तर मग थंड झाले होते. तर इथे मी आता गरम पाणी घालून घेतलं गरजेनुसार, बटाटाही शिजला पाहिजे त्यानुसार, आणि थिकच ग्रेव्ही हवी होती आपल्याला, तर त्यानुसार मग मी पाणी घालून घेतलं आणि याला झाकण घालून मस्त 10 मिनटं शिजवून घेतलं. त्यानंतर मग बटाटा ऑलमोस्ट अर्ध शिजत आला की मग त्यात मी घालणार होती वाटाणा. बघू शकताय वाटाणा पण अगदी मस्त असा सोलून छान असा हिरवागार रेडी होता. चवीनुसार मीठ घातलं आणि आता याला झाकण घालून शिजवून घेते. खूप छान आणि टेस्टी झाली होती भाजी. आणि ही भाजी ऑर्डरसाठी होती, एकाला हवी होती अर्जंट, तिच्याकडे तिची मेड येणार नव्हती. म्हटलं मग चला तिला मी भाजी बनवून दिली आणि चपात्याही बनवून दिल्या होत्या. तर अशा पद्धतीने भाजी खूप छान झाली होती. आमच्याकडे तर उरलीच नाही, इतकी छान टेस्टी भाजी झाली होती.
तर इथे बटाटा आता अर्धवट शिजला. त्यानंतर आता मी त्यात घालणार होती मटार. आणि हो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंटही करा, रेसिपीज कशा वाटतात तेही सांगा. तर इथे आता मी मटार घालून घेतला, बघू शकताय. तिला मटार क्वांटिटी जास्त हवी होती, आलू कमी हवा होता, त्यानुसार मी घातलं होतं मग. आणि टिफिन पॅक करताना पुन्हा मग तिला मी मटार जास्तचे असं पॅक करून दिलेलं. तर बघू शकता इथे वाटाणा आणि बटाटा आता एकत्र शिजवून घेते पुन्हा 10 मिनटं. इथे मी बटाटा चेक केला किती शिजला आहे, त्यानुसार परत थोडं पाणी घातलं. पाणी मात्र मी भाजीला गरमच घालत होती. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशा पद्धतीने बघू शकताय पुन्हा थोडं पाणी घातलं आणि झाकण घालून मस्त पुन्हा शिजवून घेतलं. आणि मग पूर्ण शिजल्यावर भाजी बाप दिसत काय होती छान, अगदी मस्तच. आणि चव तर अगदीच भारी होती, माझ्याकडे तर राहिलीच नाही. तर आणि डोळ्याने पदार्थ खाल्ला जातो म्हणून थोडंसं तरी तरी असावी भाजीला, सो मी तितकीच तरी ठेवली होती. बघू शकता अजिबात जास्त तेल नव्हतं, थोडं तर तेल असावंच, कारण की मग एकदम खालखालची भाजी पण छान दिसत नाही. आणि कुठलाही पदार्थ डोळ्याने आधी खाल्ला जातो असं म्हणतात, तसंच काहीसं. आता मी तिच्यासाठी जी भाजी पॅक करत होती त्यात मी मटार जास्त घातले आणि बटाटे राहू दिले, त्यानुसार तिला जसं हवं होतं तसं. तर इथे झाली आहे भाजी पॅक. चपात्याही लाटून झालेल्या होत्या, बघू शकताय. मग त्या मी छान अशा मस्त बटर पेपरमध्ये रॅप करून घेतल्या, पण बटर पेपर होता छोटा, तो काही तिथं ॲडजस्ट होत नव्हता, मग तो तसाच ठेवून दिला. परत त्याच्यावरून मी फॉईल पेपर लावला. मग एका ह्याच्यात 10, एका ह्याच्यात 10 अशा 20 चपात्या छान अशा मी पॅक करून दिल्या. आणि पॅकिंग करायला तर मला आवडतंच आणि छान असं मी तिला पॅक करून दिलं. तर बघू शकता इथे मस्त असं ह्या 10 दुसऱ्या आणि मग त्यांना वरून परत फॉईल पेपर लावला. तर अशा पद्धतीने मी हे पॅकिंग केलेलं छान असं परफेक्ट. तिलाही भाजी आवडली होती, रिव्ह्यू आला तिचा छान असा. अशा पद्धतीने. तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, कमेंटही करत जा. तर अशा पद्धतीने बघू शकता रॅप करून घेतलं मग मी आणि मस्त वरून मग अशी एक पिशवी छानपैकी तिला दिली. अशा पद्धतीने मी छान असं हे आलू मटरची भाजी आणि चपात्या असं मस्त बनवून दिलं, तिला पॅकही करून दिलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि भेटूया पुढच्या, तोपर्यंत बाय.